मला तुम्हाला एक सूचना करायची होती पोलीस डिपार्टमेंटला तुम्हाला. बघा, हा तालुका पर्यटन डिक्लेअर झालेला आहे. शनिवार रविवार आपल्याला प्रचंड फ्लो असतो. आता जे फिरायला येतात ते मजा करायला येणार, त्यांना मजा करायला आपण जर अटकाव केला तर इथं लोक येणार नाही. हा त्यांना स्वयंशिस्त लावा, पण त्यांना त्यांची या निसर्गाशी त्यांना यायचं आहे, रममाण व्हायचं आहे, त्यांना त्यांचं मजा करायची आहे, तर त्यांना थोडंसं सहकार्य करा. आपण जर 100% जर त्यांना कटाक्ष किंवा शिस्त लावायचा प्रयत्न केला तर आपण एवढा मोठा हा तालुका जो पर्यटन झाला, ठीक आहे, गड किल्ल्यावर कोणी मद्यपान करायचं नाही हा बरोबर GR आहे आपला, त्याच्याबद्दल आपण काही नामुष्की ठेवलेली नाही.
साहेब,
परंतु घाटामध्ये मी सूचना देतो, त्याच्यात मला तुम्ही सांगा काय होतं. मला खूप लोकांची तक्रार यायला लागले, आता लांबून लांबून येतात, ते म्हणतात की पोलिसांचा आता आम्हाला खूप त्रास होतो. आमचं म्हणणं आहे की पोलिसांचं सहकार्य व्हायला पाहिजे या सर्व लोकांना. माळशेज असेल, आपण त्यांना स्वयंशिस्त लावा, त्याच्या जीविताची काळजी घ्या. काही लोक उघड्यावर तिथे स्वयंपाक करतात, फक्त एवढं की छेडछाड होता कामा नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. पण ते आता तिकडे आल्यानंतर कोणी ना कोणी आता कॅरी करणार, वाईन शॉपमधून बॉटल्स आणणार, ते तिथं पिणार, स्वयंपाक बनवणार, जेवणार, ठीक आहे, ते सगळं चालतंच आहे, हे संपूर्ण जगात चालू आहे. परंतु आपल्याकडं पर्यटन वाढीच्या दृष्टीने आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि हा जो वरचा भाग जो आहे ना, कुठला जो ट्रायबलचा सगळ्यांना वेळ आहे, म्हणजे निसर्ग खरा तिथंच आहे. मग तिथे काय होतंय की कधी कधी आपली लोकंसुद्धा 10-20 रुपयाच्या पावतीसाठी त्यांच्याशी मारहाण करतात स्थानिक लोक. 10-20चा इश्यू नाही आहे, ते तुमचा 1000 रुपयाचा धंदा करून जातात. एखादा माणूस 50 रुपये देत नाही, पण तुमचा 2000चा व्यवसाय करून जातो ना. तर एखाद्या गोष्टीमध्ये तिथल्या स्थानिक लोकांनी 5-50 रुपयासाठी एखाद्या गाडीबरोबर हजा करू नये. आणि मद्यधुंद तर लोक असतात शनिवार रविवार म्हटलं तर त्यांना सुद्धा आता एवढ्या शहरामध्ये काम करणारे लोक असतात, त्यांना काहीतरी एखादा शीन, एखादा आपला दिवसभरची जी दिनचर्या त्याच्यामधून स्ट्रेस मुक्त होण्यासाठी आपल्याकडे यावं लागतं. तर मी म्हणजे समन्वयाच्या दृष्टीने बोलतोय, मला माहिती आहे कायदा एका बाजूने आहे, परंतु सर्वसामान्य जनता त्यांच्या अपेक्षा, त्यांचं स्वातंत्र्य हे अबाधित राहण्यासाठी आणि आपल्याकडे युनेस्कोने आता जे 12 किल्ले दिले त्याच्यामध्ये शिवनेरी प्रथम आलेला आहे. त्यामुळे आता शिवनेरीकडे येणारं पर्यटन वाढणार आहे. शिवनेरीला आता फंडिंग मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे. माळशेजचा बोगद्याचं काम चालू करतो आहे, माळशेजचा स्काय वॉक आता चालू होणार आहे. इकडे बिबट सफारीला कालच फायनल मंजुरी आलेली आहे, त्याचं काम आपण दिवाळीपासून चालू करतो आहे. म्हणजे हा तालुका आता सर्व दृष्टीने आता पुढे चाललेला आहे. कायदा सुव्यवस्था केली पाहिजे, पार्किंगचे पैसे चार्ज व्हायला पाहिजे. एका दुसऱ्या नाही दिले त्याच्यावर काय वादविवाद होता कामा नये.
आणि ड्रग्सच्या बाबतीमध्ये हा छेडछाड झाली तर 100% कायदा पुढं आला पाहिजे. परंतु काही लोक आता काय असतं, कधी कधी एखादा कार्यकर्ता मला दारू पिल्ला असतो, माझ्या गळ्यात हात घालतो, मी आमदार आहे, पण मी त्याला आपलं म्हणतो ठीक आहे चल ये जवळ, दादा फोटो काढायचा आहे, काढ फोटो. आता तो आहे मद्यधुंद, पण शेवटी कार्यकर्ता माझा आहे, पण मी त्याला असं हटकवत नाही. तो एक वेळ असते, ती वेळ निघून जाते. तर माझी विनंती आपल्या सर्वांना एवढंच राहील की आपण सर्वांनी प्रोटेक्ट करा हा तालुका. हा खूप मुश्किलने मी हा तालुका पर्यटन केला राज्यामध्ये, एकमेव ओनली वन तर असेल जुन्नर. आणि तुम्हाला काय अडीअडचणी आल्या तर आपण त्या समन्वयाने सोडू, चर्चा करून, नाही का. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा महिलांच्या बाबतीमध्ये मात्र आपण 100% सिरियस आहोत. कुठल्याही महिलेला कुठल्याही पर्यटकाने छेडछाड होता कामा नये, त्यांच्याबरोबर आलेला सुद्धा किंवा इतर स्थानिक आलेल्या सुद्धा, परंतु आपलं नाव खराब होता कामा नये. आता कसं आहे, डेस्टिनेशनमध्ये महाबळेश्वर वर आहे, लोकांचा ओढा तिकडे जास्त आहे, व्यवसाय वाढले. आता हे या बिबट सफारीमुळे आणि या सगळ्या माळशेजच्या परिसरामुळे किंवा आता नाणेघाटामुळे कदाचित महाराष्ट्राचा डेस्टिनेशन पॉईंट हिल स्टेशन म्हणून जुन्नरचं नाव आता भविष्यामध्ये पुढच्या 5 वर्षात पहिल्या नंबरला जाईल. आपण सर्वांनी सहकार्य करा.